अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अहमदनगर जिल्हा टीडीएफ व माध्यमिक शिक्षक संघाचा अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तरुण व युवा नेतृत्व उमेदवार विवेक कोल्हे यांचा अपक्ष उमेदवारीमुळे राज्यभरात चर्चेचा विषय झालेला नाशिक शिक्षक मतदारसंघ आता पुन्हा चर्चेत आला आहे. महायुती व महाविकास आघाडीचे उमेदवार असताना देखील अपक्ष असलेल्या विवेक कोल्हे यांनी तगडे आव्हान उभे करून चुरस निर्माण केली असून प्रचारात देखील आघाडी घेतली आहे. त्याचे कारण विविध शिक्षक संघटना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा टीडीएफ व माध्यमिक शिक्षक संघासह विविध शिक्षक संघटनांनी कोल्हे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. रयत सेवा संघ, शिक्षक क्रीडा संघटना यांनी देखील पाठिंबा दिला आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या योगदानाचा उल्लेख आवर्जून करत प्रबळ उमेदवार हवा म्हणून आम्ही ही भूमिका घेत असल्याचे राजेंद्र लांडे यांनी भूमिका स्पष्ट केली. यासह माजी जिल्हा अध्यक्ष अशोकराव नवल, ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजीराव ढाळे, आबासाहेब कोकाटे यांच्यासह जिल्हा अध्यक्ष मधुकर पवार यांनी सर्वांच्या संमतीने विवेक कोल्हे यांना पाठिंबा जाहीर केला. या प्रसंगी सचिव मधुकर कोसे, क्रीडा संघ अध्यक्ष राजेंद्र कोतकर, जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष शिरीष टेकाडे, सचिव रमजान हवालदार, महानगर माध्यमिक संघाचे अध्यक्ष उद्धव गुंड, सचिव शंकरराव बारसकर, अहमदनगर महानगर पीडीएफ अध्यक्ष सुधीर काळे, जिल्हा गणित अध्यापक संघाचे अध्यक्ष संजय निकराड आदी सर्व संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की आपण सर्वजण आता एक आहोत, म्हणून प्रथम पसंतीचं मत विवेक भैयांना द्यायचं आहे. आपल्याला पसंतीक्रम एकच. महानगरची जी माध्यमिक संघटना आहे ती पण आपल्या बरोबर आहे. त्या विवेक भैयांना टीडीएफचा आणि अहमदनगर जिल्हा संघटने माध्यमिक संघटनेला सुद्धा पाठिंबा आहे, हे मी या ठिकाणी सांगतो.
अतिशय चांगलं नेतृत्व, सुसंस्कृत नेतृत्व, शिवाय ज्याच्या घराण्याने टीडीएफला मदत केलेली आहे, टीडीएफला मदत केलेली आहे. टीडीएफच्या इलेक्शनमध्ये स्वतः माननीय कैलासवासी शंकरराव कोल्हे साहेब हे 3 ते 4 दिवस जळगाव, धुळे या ठिकाणी प्रचाराला टीडीएफच्या उमेदवाराला गेलेले आहेत. त्यांनी उमेदवारीचा प्रचार केलेला आहे सातत्याने. लक्षात घ्या, इतर घराणे वेगळे आणि कोल्हे साहेबांचं घराणं वेगळं. कोणत्याही प्रश्नाला लगेच संघर्ष करायचा रस्त्यावर, हा गुणधर्म, हा DNA कोल्हे साहेबांचा आहे. आणि म्हणून कदाचित आम्हाला असं वाटलं का बा यांना संधी द्यावी का काय अशी चर्चा झाली, म्हणून ते आमच्याशी अप्रोच झाले असता झाल्याबरोबर थोडंसं कनेक्शन जुळल्यासारखं झालं. विजयी उमेदवाराकडं जावं असं सगळ्यांचं सूर वाटला, म्हणून ही मीटिंग बोलवलेली आहे.
आपल्या जिल्ह्यातील दुसरं तरुण व्यक्तिमत्व विवेक भैयाच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला दिसलं आणि मग टीडीएफ चळवळीत नेमका आपल्याला कोणता निर्णय घ्यायचा आता, यासाठी जिल्ह्यातील सर्व नाही परंतु जे काही जुने जाणते येतं अशांनाच या ठिकाणी बोलवलेले आणि आज ही सभा त्या दृष्टीने निर्णय घेणार आहे की आपण निश्चितपणे आपला उमेदवार कोण ठरवायचा, कारण आपल्याला राज्य टीडीएफने दिलेला उमेदवार आपल्याला कुठेही या ठिकाणी गतिमान दिसत नाही, नियोजन दिसत नाही आणि त्या दृष्टीने आपल्याला त्याच विचाराचा माणूस त्या सभागृहात पाठवण्यासाठी आपण विवेक भैयाच्या संपूर्ण कार्याचा विचार केलेला आहे. आपल्याला त्या दृष्टीने विचार या ठिकाणी मांडले गेलेले आहेत. मी आपल्याला अशी विनंती करतो की आपण सुद्धा निरपेक्ष बुद्धीने यावर निर्णय घ्यावा.
या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला की ठीक आहे, सगळ्यात तुमच्या तरुण मंडळींचा जर हा विचार असेल तर आम्ही त्याला मोडका घालणार नाही. आणि बोलगे सन्याने आम्ही दोघांनी विवेक भैयाचं काम करण्यासाठी अंतःकरणापासून त्या ठिकाणी पाठिंबा दिला.